श्रोतहो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये साहित्यदिंडी या मालेत आज ऐकूया dyankoshकार केतकर यांच्याविषयी अशोक बेंडखळे यांचा लेख. आज ऐकूया दुसरा भाग.
साहित्य संमेलनांचा प्रारंभ कसा झाला तर तो म्हणजे पुण्यातल्या लेखकांना जाणवलेल्या साहित्य व्यवहाराच्या नजरेतून होय. त्यातून न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या पुढाकाराने ग्रंथकार सभेच्या पहिल्या अधिवेशनाचं आयोजन अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पुणे येथे करण्यात आलं. ग्रंथकार सभेची अधिवेशनं प्रारंभी पुण्यापुरती सीमित होती. एकोणीसशे नऊ नंतर त्यात सातत्य आलं. पुढे ग्रंथकार सभा हे मूळ नाव मागे पडून त्याचं नामनिदान मराठी साहित्य संमेलन असं केलं होतं. महाराष्ट्राच्या मुंबई, पुणे, मराठवाडा आणि विदर्भ या चार साहित्य संस्थांच्या ध्येयधोरणात सुसूत्रता आणण्यासाठी एकोणीसशे एकसष्ट साली अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची स्थापना झाली. महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार ह्या महामंडळाचे पहिले अध्यक्ष होत. पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हैदराबाद इथे एकोणीसशे पासष्टमध्ये भरवलं गेलं आणि त्याचे अध्यक्ष होते सुप्रसिद्ध समीक्षक वा ल कुलकर्णी. साहित्य संमेलनाचं स्वरूप जरी उत्सवी असलं तरी काही अध्यक्ष भाषणांमधून आणि परिसंवादांमधून सैद्धांतिक प्रमेय मांडली गेली आणि त्यावर काही काळ चर्चा घडली. आज साहित्य संमेलनं ही मराठी माणसाची एक वैशिष्ट्यपूर्ण अशी संस्कृती झालेली आहे. तिचा परीघ वाढून तो अधिकाधिक सर्वसामान्यांपर्यंत पोचतो आहे हे नक्की. चौऱ्याण्णव वर्षांपूर्वी म्हणजे एकोणीसशे एकतीस साली साहित्य संमेलन हैदराबादला डॉक्टर केतकर यांच्या अध्यक्षतेखाली झालं. त्यावेळच्या कागदपत्रांवरून मिळालेली माहिती मोठी मनोरंजक आहे. आता संमेलनापूर्वी वाद झडतात तर त्यावेळी संकटांचं सावट आलं होतं. एकोणीसशे एकतीसच्या मे महिन्यात झालेल्या संमेलनापूर्वी हैदराबादेत प्लेगनं धुमाकूळ घातला होता. संमेलन होईल की नाही ही शंका होती. वामन नाईकांसारख्या तिथल्या कार्यकर्त्यांनी त्यावर मात केली. महाराष्ट्र साहित्य संमेलनाचं हे सोळावं अधिवेशन सात मे एकोणीसशे एकतीस रोजी विवेकवर्धिनी थिएटरात सुरू झालं. त्यावेळी थिएटर निरनिराळ्या चित्रविचित्र रंगाच्या पताकाने सुशोभित केलं होतं. साहित्य संमेलन चार दिवस साजरं झालं आणि त्यासाठी दोनशे तीस स्वयंसेवकांनी संमेलनाची व्यवस्था चोख राखली होती. संमेलनाचं एक वैशिष्ट्य म्हणजे मासिकं आणि हस्तलिखितांचं एक प्रदर्शन त्यात भरवलं होतं. प्रदर्शनात एकूण एकशे पन्नास पुस्तकं होती. अध्यात्म, इतिहास, कादंबरी, चरित्र, नाटक, प्रवासवर्णन, कविता, बालवाग्मय अशा प्रकारातील पुस्तकं त्यात होती. सर्वात जास्त संख्या म्हणजे चाळीस पुस्तकं कवितांची होती. एकूण कवींचं त्यावेळी पेवस होतं असं म्हणायला हवं. संमेलनात मांडलं गेलेलं ठराव मराठी भाषा आणि ग्रंथ यांच्या संवर्धनासाठी महत्त्वाचे असे आहेत. काहींची नोंद करतो. एका ठरावाद्वारे निजाम संस्थानात जुने मराठी हस्तलिखित ग्रंथ पुष्कळ आहेत, ते सुरक्षित ठेवून छापून प्रसिद्ध करावेत असं सुचवलं आहे.
हिंदुस्थानातील विद्यापीठातून मराठी भाषेच्या अध्ययनात एकसूत्रीपणा यावा यासाठी मंडळ स्थापन झाले आहे, त्याचा अहवाल प्रसिद्ध करावा असा आणखी एक ठराव सांगतो. मराठी भाषेच्या अभिवृद्धीसाठी निजाम सरकारनं कुठल्या सूचना अंमलात आणाव्या ते एका ठरावात दिलं आहे. त्यातील एक सूचना आहे, हैदराबाद स्टेट लायब्ररीत उर्दू, फारसी, अरबी व इंग्रजी ग्रंथांप्रमाणे मराठी ग्रंथविभाग असावा अशी होती. तसेच निजाम इलाक्यातील मराठी विभाग व मराठी प्राथमिक शिक्षण चांगलं असावं आणि उस्मानिया विद्यापीठात दुय्यम शिक्षणाच्या शाळातून सर्व शिक्षण मराठीतून दिलं जावं. इतर देशी भाषांच्या परिषदांनी आपले प्रतिनिधी पाठवण्याची विनंतीही एका ठरावात होती. एकूण साहित्य संमेलन शंभर वर्षापूर्वी मराठी भाषेसंदर्भात किती जागृत होतं हे यावरून लक्षात येतं.
sahityadindi या मालेमध्ये ज्ञानकोशकार केतकर हा अशोक बेंडखळे यांचा लेख आत्ताच आपण ऐकला ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.